श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्य शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या दोन हजार एक्केचाळीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी, बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक वीस दहा एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक दोनशे एक. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग एकोणपन्नास. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज करताना पुढे म्हणतात, आपल्या जीवनात वाचनाला फार महत्त्व आहे. धार्मिक पुस्तके तसेच इतर धार्मिक व आध्यात्मिक गुरूंची चरित्र रूपात जी पुस्तके मिळतील ती जरूर वाचा. प्रभू रामचंद्र, भगवान श्रीकृष्ण यांच्यासारख्यांची चरित्रे वाचून बुद्धी प्रगल्भ होऊन बुद्धीला शक्ती प्राप्त होत असते. असे वाचन म्हणजे यंत्राला जसे वंगण असते तसेच हे वाचन सामान्यांच्या जीवनात असते. शाळा कॉलेजातून जे शिक्षण मिळते ते केवळ पोटार्थी असते. त्या अभ्यासाने बुद्धीला प्रगल्भता येत नाही. ग्रॅज्युएट झालेली माणसे कोणताही निर्णय स्वतः घेऊ शकत नाहीत. सर्व संतांची गुरूंचीही चरित्रे जरूर वाचत जा. त्या वाचनाने तुम्हाला त्यांचेही मार्गदर्शनपर विचार, जीवनाकडे पाहण्याची दृष्टी कळू शकेल. त्याचबरोबर आपले गुरुही कसे तेच विचार तुम्हाला समजावून देत असतात हे लक्षात येईल. तुम्ही जर प्रत्येक संतांच्या लिखाणाचा म्हणजेच त्यांनी लिहिलेल्या श्लोकांचा, अभंगांचा, स्तोत्रांचा, ओव्यांचा विचार केला तर तुमच्या एक लक्षात येईल की त्यांनी निर्माण केलेले साहित्य त्या त्या काळातील सामान्य जनांना समजेल अशा सोप्या त्यांच्या भाषेत केलेले आहे. श्री ज्ञानेश्वर, श्री रामदास, श्री तुकाराम, श्री एकनाथ, श्री नामदेव इत्यादींची ग्रंथ साहित्य निर्मिती तुम्हाला सहज वाचायला मिळू शकेल. श्री तुकाराम हे वैश्यवाणी समाजाचे होते. त्यांच्या अभंगाची भाषा वाणी शुद्ध होती. अभंगात कुठेही चुकीचा शब्द दिसून येत नाही. हे सर्व ईश्वरी शक्तीमुळेच घडू शकते. सध्याच्या तुमच्या काळाचा विचार केला तर तुमच्यासाठी प्रसिद्ध झालेली गुरुवाणी, अमृतकलश ही पुस्तके तुम्हाला सर्वांना समजेल अशा सोप्या बोलीभाषेत प्रसिद्ध झालेली आहेत. म्हणूनच तर त्या पुस्तकाची विक्री खूप झपाट्याने होत आहे व त्यांच्या मार्फत झालेल्या प्रचाराने अनेक नवीन नवीन भक्त ही पुस्तके वाचून नगरला दर्शनासाठी येऊ लागले आहेत. हे होण्यामागे ईश्वरी शक्तीचेच विश्वव्यापकत्व दिसून येत आहे.
फार पूर्वीच्या काळी ऋषीमुनींनी ऋचा लिहून ठेवल्या आहेत. आज ते ऋषीमुनी नसले तरी ऋचांच्या माध्यमाद्वारे शक्ती कायम राहिली आहे. सर्व श्लोक, अभंग, स्तोत्रे ही शुद्ध व स्पष्ट उच्चारात म्हटली असता आजही शक्ती निर्माण झालेली अनुभवास येते. ऋषीमुनींची परंपरा आजही ब्राह्मणांमध्ये सापडते. ऋषीमुनी होण्यासाठी मोठी तपश्चर्या लागते, तसेच व्यक्तिमत्वही थोर असावे लागते. म्हणून अशा व्यक्ती पुढे स्वतःचे नावही बदलत असतात. मुलींचे लग्न झाल्यावर त्यांचीही आपल्याकडे नावे बदलतात, कारण त्यांचाही लग्न म्हणजे एक प्रकारे पुनर्जन्मच असतो. केसांचाही ऋणानुबंध असतो, म्हणून काही ऋषीमुनी सर्व केसही कापून टाकीत होते. असे शास्त्र सांभाळणाऱ्या व्यक्ती श्री जगद्गुरूंच्या प्रमाणे उच्च दर्जाच्या असतात. हे ज्ञान अशी पुस्तके वाचूनच कळू शकते, नाहीतर योग्य गुरु जीवनात आले तरच कळते. आपली भारतभूमी ही मुळात तपोभूमी असल्याने पवित्र झालेली आहे. त्यामुळेच या भूमीवर न्याय व निकाल दोन्ही मिळू शकतात. परंतु सध्याचा काळ पार बदलून गेलेला दिसतो. त्यामुळेच या पवित्र भूमीवर भ्रष्टाचार, गुन्हेगार वृत्ती तसेच फसवाफसवीचे प्रकारही वाढलेले दिसतात. पूर्वी जी येथे स्थिरता होती ती आता राहिलेली नाही. त्याची कारणे अनेक असू शकतात, परंतु माझ्या हे लक्षात आले आहे की या भारतभूमीला इंग्रजांकडून जे स्वातंत्र्य मिळाले आहे ते पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मिळाले आहे व त्या दिवशी सोमवती अमावस्या होती. तसेच हा देश प्रजासत्ताक झाला ती तारीख सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास होती, म्हणजेच तेरा या अशुभ आकड्याच्या पाड्यातील होती. या सर्वांचा परिणाम येथील मनुष्याच्या प्रवृत्तीवर झाला आहे. क्षुद्र प्रवृत्ती घेऊन प्रकृती जन्म घेऊ लागले आहे. त्यामुळेच दुधातही पाणी घात जाऊ लागले आहे. तसेच सगळ्या वर्णांची माणसे आपसात द्वेष करीत राहिल्याने देश रसातळाला जाऊ लागला आहे. या सर्व अपप्रवृत्ती सत्संगतीनेच बदलू शकतात. त्यासाठी परंपरेतील गुरु लाभणे व त्यांचेकडून अनुग्रह लाभणे फार भाग्याचे असते. तुम्ही सुद्धा स्वतःचे परीक्षण केल्यावर तुमच्या पूर्वीच्या प्रवृत्ती बदलत गेल्याचे जाणवेल. व्यसने सुटलेली जाणवतील. शास्त्रांचा जर विचार केला तर पुरुषांच्या घराण्यातील प्रवृत्ती पुढील पिढीमध्ये आलेल्या दिसतात. मातेकडील प्रवृत्ती कमी येतात. कावळा, कुत्रा, गाय अशांचे तुम्ही निरीक्षण करा. त्यांची खाण्याची वेळ ठराविक असते. इतर वेळी हे पक्षी प्राणी इतरत्र कुठेही फिरत राहतील. हे पक्षी प्राणी मनुष्य जन्माला आले की त्याच पूर्वजन्माच्या प्रवृत्ती घेऊन येतात. त्यामुळेच तुम्हाला काही व्यक्ती वेळेच्या बाबतीत फार काटेकोर असल्याचे दिसतात. पूर्वीच्या काळाला वश करून घेणारे ऋषीमुनी होते, परंतु हल्ली कलियुगाच्या प्रभावामुळे खरे साधुत्व एकाही व्यक्तीमध्ये दिसून येत नाही.
खरे पाहता मनुष्याने जीवनात निस्वार्थपणे परमार्थ करणे आवश्यक असते, पण हे घडत नाही.
कलियुगात मनुष्याला सुख, पैसा, शिक्षण, व्यवसाय सर्व काही दिले आहे, परंतु बुद्धी मात्र दिलेली नाही. भगवंताकडे मनुष्याने जाऊ नये, पोचू नये म्हणून त्यानेच एक प्रकारची अशा तऱ्हेने माया निर्माण केलेली आहे. भगवंत साधारणपणे मानवी देहाचे कधीही महत्त्व वाढू देत नाहीत. भगवंत ईश्वर हे दिसायला अव्यक्त रूपात असले तरी ते अशा रीतीनेही अनुभवास येत असतात. ईश्वरी शक्ती ही मुळात विधायक शक्ती असल्याने तीच अखेरीस सामान्य जनांना त्यांचा उद्धार होण्यासाठी ज्ञानी वैराग्यशील सत्पुरुषांचे चरणी आणून सोडते. मनुष्यापाशी असलेली विघातक शक्ती त्यामुळे हळूहळू नाहीशी होऊन तो त्या चरणी स्थिर होतो. तुम्ही सर्वजण भाग्यवान असल्यानेच त्या शक्तीने या चरणांपर्यंत तुम्हा सर्वांना आणून सोडले आहे. तुम्ही सर्वजण आता येथे स्थिर राहा. तुमच्या जीवनात शांतता व समाधान प्राप्त होईल. मी स्थानापन्न व्यक्ती असल्यानेच मलाही खूप बंधने पाळावी लागतात व त्यामुळेच येथे ईश्वरी अधिष्ठान निर्माण झाले आहे. हे श्रेष्ठत्व सांभाळणे आवश्यकच असते. ही व्यक्ती गुरुपरंपरेतून आलेली असल्याने गुरुपरंपरेचेही श्रेष्ठत्व टिकलेच पाहिजे. या गोष्टींचे मला उपजत ज्ञान प्राप्त झाल्याने इतरत्र कोठेही जाऊन ते शिकावे लागले नाही. अशी एखादीच व्यक्ती शंभर वर्षाने या भूमीवर जन्माला येत असते. अशा अधिकारिक पुरुषांचा सहवास, दर्शन मिळणे फार दुरापास्त असते. ज्यांना त्याचा लाभ होतो त्यांनी हे चरण कधीही सोडू नयेत. अशा मोठ्या व्यक्ती जन्माला आल्या की त्यांच्या प्रत्येक हालचालींवर, निर्णयावर सामान्य माणसे नित्य आक्षेप घेतच असतात. या आक्षेपांना उत्तरे देण्यासाठी
भगवंतही दुसरी माणसे त्यांच्या पाठोपाठ पाठवीतच असतात.
भगवंत आमच्यासारख्यांची पूर्ण काळजी घेतच असतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.